नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आई म्हणाली, मुलगा आणि सून अपघातात गेले, पण सत्य समोर आलं तेव्हा 15 वर्षाचा भाऊच आरोपीच्या पिंजऱ्यात. आई म्हणाली, मुलगा आणि सून अपघातात गेले, पण सत्य समोर आलं तेव्हा 15 वर्षाचा भाऊच आरोपीच्या पिंजऱ्यात. नेमकं काय घडलं? जुनागड शहरापासून 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका दुर्गम गावात 15 वर्षीय मुलाने आपला मोठा भाऊ आणि त्याची 6 महिने गरोदर असलेली पत्नी या दोघांची हत्या केली. इतकंच नाही तर भावाची हत्या करताना जेव्हा वहिनीने त्याला थांबवण्याची विनंती केली तेव्हा त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. धक्कादायक गोष्ट अशी की या सर्व कृत्याचा मुलाला जराही पश्चाताप नाही. ही घटना 16 ऑक्टोबर रोजी घडली. महिलेचा परिवार बिहारमध्ये वास्तव्यास आहे. त्यांना शंका आल्यामुळे त्यांनी विसावदार पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीवरून तपास सुरू केल्यावर शुक्रवारी दिनांक 31 ऑक्टोबर रोजी जोडप्याचे मृतदेह सापडले आणि हा सर्व प्रकार उघडकीस आला. आईने दावा केला की या जोडप्याचा अपघातात मृत्यू झाला आहे. दिवाळीच्या वेळी जेव्हा ते तिच्याशी संपर्क साधू शकले नाहीत तेव्हा महिलेच्या पालकांना संशय आला. जेव्हा तिच्या पतीच्या फोनवर वारंवार कॉल आला तेव्हा त्यांनी मुलाचा नंबर डायल केला. त्याच्या आईने फोन उचलला आणि दावा केला की तिचा मुलगा आणि सून उत्तर गुजरातमधील हिम्मतनगरजवळ एका रस्ते अपघातात मरण पावले आहेत. तथापि जेव्हा पालकांनी कथित अपघाताशी संबंधित छायाचित्रे, व्हिडिओ आणि कोणतीही अधिकृत कागदपत्रे मागितली तेव्हा तिने त्यांचे प्रश्न टाळले. त्यांचा संशय अधिकच वाढला. त्यामुळे त्यांना त्यांच्या मूळ गावी बिहारच्या खगरिया जिल्ह्यातून विसावदरला जावे लागले. तिथे तक्रार नोंदवल्यावर सर्व प्रकार समोर आला. प्राथमिक तपासात असे दिसून आले की मुलाच्या मनात आपल्या भावाबद्दल द्वेष होता. मोठा भाऊ त्याला वारंवार मारहाण करत असे आणि गुरांच्या गोठ्यात व्यवस्थापन करून मिळवलेले त्याचे पैसे सुद्धा काढून घेत असे. मुलाने कबूल केले की त्याने प्रथम आपल्या भावाला त्याच्या घरात डोक्यावर लोखंडी पाईपने वारंवार वार करून मारले आणि तो कोसळला. जेव्हा त्याच्या वहिनीने त्याच्याकडे दयेची याचना केली तेव्हा मुलाने तिच्याशी लैंगिक संबंध ठेवण्याची मागणी केली. त्याने त्याच्या 6 महिने गरोदर वहिनीवर बलात्कार केल्यानंतर ती ओरडेल या भीतीने त्याने तिच्या पोटावर गुडघा मारला आणि तिचा गळा दाबला, असे एका विशिष्ट पोलीस अधिकाऱ्याने सांगितले. यानंतर आणखी अचंबित करणारी गोष्ट ही की मुलाच्या आईने त्याच्या घरच्या मागे मृतदेह पुरण्यास मदत केली आहे. तिलाही सध्या अटक करण्यात आली आहे. जेव्हा पोलिसांनी मृतदेह बाहेर काढले गेले तेव्हा जोडपे नग्न होते आणि त्या भावाची कवटी फ्रॅक्चर झाली होती. हल्ल्यामुळे अर्धवट वाढलेला गर्भही महिलेच्या गर्भाशयातून बाहेर आला होता.
मुलाने 5 फूट खोल खड्डा खणला आणि त्यात मृतदेह पुरले. त्यानंतर त्याचे कपडे पेटवून दिले आणि रक्ताचे डाग साफ केले. गुन्हा उघडकीस आला तेव्हा त्याची आईही त्याच्या घरात उपस्थित होती, असे अधिकारी म्हणाले. मुलाने महिलेवर बलात्कार केल्याची कबुली दिली असली तरी पोलीस वैद्यकीय पुराव्यासह याची पुष्टी करण्याच्या प्रतीक्षेत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.